बाबा जुमदेवजींनी या एका परमेश्वराची प्राप्ती केली दादा, परंतु वाराणसी आईची जर साथ त्या बाबाला मिळाली नसती तर बाबा त्या परमेश्वराची प्राप्ती करू शकले नसते, नसते दादा. कारण आईनी चारही भावाच्या पत्नीने नकार दिला, भावाने तर नकार दिला पण पत्नीने सुद्धा नकार दिला असेल हो. कारण पत्नी म्हणेल तसं होते, कुणाच्याही कुटुंबामध्ये असो, आपल्याला एकदा तरी पत्नीचा विचार घ्यावा लागतो. परंतु आई एकही शब्द बोलली नाही बाबाला. बाबांनी म्हटलं की मी या परमेश्वराची प्राप्ती करणार आणि आईने एकही शब्दाची मोड घातली नाही. आईने जर मोड घातली असती दादा तर हा परमेश्वर आपल्याला पाहायला मिळाला नसता, हा सुखी संसार आपल्याला पाहायला मिळाला नसता. या वैद्यवाच्याच्या हाताने आपण चुराचूर झालो असतो दादा. म्हणून आईसाठी एक छोटस भजन आहे, म्हणून काय म्हणणं आहे? ती आई आई होती, ती या लेकराची आस होती. ती आई आई होती, ती आम्हा लेकराची आस होती. तिने लाजविले या सागराला, तिने लाजविले या ममतेला. अशी आई आम्हा मिळेल कोठी, मिळेल कोठी, मिळेल कोठी. आई आम्हा तुम्हा सगळ्याला आहे. हो. माझी आई पाचवीमध्ये असतानाच मरण पावली. हो. माझ्या वडिलांनी हा मार्ग घेतला आणि 11 दिवसाच्या कार्यामध्ये माझी आई आम्हाला सोडून गेली. माझ्या वडिलाच्या चुका होत्या दादा, घराची साफसफाई झाली नव्हती. मार्गदर्शक आपल्याला सांगतो, केव्हा सांगतो? आपण जेव्हा मार्ग घेण्यासाठी जातो तेव्हा दादा. 2 महिने, 4 महिने, 6 महिने, वर्ष निघून जाते, पण आपण सेवक दादा सुखी झालो की त्या घराकडे पाहत नाही. कुठं का लावणार आहे, कुठं का घालणार आहे, कुठं का बांधणार आहे, आपण कधी पाहत नाही दादा. आपल्याला सुख मिळते पण आपल्याला दुःख येत असतो, आपण पूर्णपणे सुखी होत नाही. त्याचप्रमाणे माझ्या वडिलाचा झाला दादा. आणि माझी आई मी पाचवीमध्ये असताना आम्हाला सोडून गेली.
परंतु वाराणसी आईने जी आपल्याला छाया दिली, ही छाया फार मोठी अनमोल आहे. म्हणून काय म्हणणं आहे?
काय म्हणणं आहे?
सागरात साठविते साऱ्या नद्याचे पाणी, हो, सागरात साठविते साऱ्या नद्याचे पाणी, तुझे हृदय ओळखता न आले आई, तू त्या सागराहुनी मोठे. आईची ममता आपल्याला ओळखता येत नाही. म्हणून पाहत्या वाराणसी आईनं बाबा जुमदेवजीला आपले 6 वर्षाचे आयुष्य दिले हो.
हो.
1990 मध्ये आई आपल्याला सोडून गेली. बाबाची व्यथा पाहून आई आपल्याला सोडून गेली.
हो ना.
कारण त्या परमेश्वराला आईनं वचन दिलं.
हा.
म्हणे, परमेश्वरा,
हा.
मी जर जगली तर माझं काही होणार नाही.
हो ना.
मी या जनतेला सुखी बनवू शकणार नाही.
बरोबर ना.
पण बाबा जुमदेवजी जर जगले तर आज हजारो आहे, उद्या करोडो सेवकाला सुखी केल्याशिवाय राहणार नाही हो.
हो ना. हो ना.
म्हणून आईने आपले आयुष्य बाबाला दिले. म्हणून त्या आईसाठी माझं काय म्हणणं आहे पहा. विश्वाच्या विश्वनायका, दयेच्या, दयेच्या दया सागरा हो, जुमदेव बाबाची सावली हो, त्यांनी जीवनभर कष्ट केले फार. अन जशी वाराणसी माऊली, तिचे सेवकावर लई उपकार, तिचे सेवकावर लई उपकार.
बाबाची सावली, कष्ट केले फार. बाबाची सावली, जीवनभर कष्ट केले फार. जशी वाराणसी माऊली, तिचे सेवकावर लई उपकार, तिचे अंगावर लई उपकार.
जुमदेव बाबाची सावली, ज्याने जीवनभर कष्ट केले फार, आणि जशी वाराणसी माऊली, तिचे आम्हावर लई उपकार, तिचे आम्हावर लई उपकार.
जशी वाराणसी माऊली, तिचे सर्वावर लई उपकार, तिचे आम्हावर लई उपकार.
हो, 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 आ, आ, हो, हो, आ, आ. पहा दादा, बाबाची परिस्थिती फार गरीब होती हो. बाबाचे लग्न दादा 17व्या वर्षी झाले. आईचे वय 12 वर्षाचे होते दादा. आई 2 वर्ग शिकली होती, बाबा 4 वर्ग शिकले होते. आणि बाबांनी 24व्या वर्षी या एका भगवंताच्या प्राप्तीला सुरुवात केली दादा. हो, हो, ए गरिबीत राही हो, ए गरिबीत राही न राही अर्ध पोटी, हो हो हो, अन आनंदात राहे गा बाबाच्या पाठे.
आनंदात राहे गा बाबाच्या पाठी, आनंदात राहे गा बाबाच्या पाठी.
गरिबीत राही न राही अर्ध पोटी, हो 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 हो, आनंदात राहे गा बाबाच्या पाठे.
आनंदात राहे गा बाबाच्या पाठी, आनंदात राहे गा बाबाच्या पाठी.
लावून हातभार सांभाळी संसार,
लावून हातभार सांभाळी संसार.
लावून हातभार सांभाळी संसार.
लावून हातभार सांभाळी संसार.
हो माया देऊन देऊन गाई परी. आईनी कधी बापासमोर हट्ट केला नाही हो.
हो ना.
जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये बाबाने, आईने बाबाचे दिवस काढले दादा. लावून हातभार सांभाळी संसार, अन माया देऊन देऊन. कोणाला माया दिली हो? आपल्या सेवकाला. बाबाने जेव्हाही भगवत प्राप्ती केली, आपल्यासारखे 50 म्हणा, 25 म्हणा, 100 म्हणा, असे सेवक दररोज बाबाच्या निवासस्थानी जायचे दादा.
हो ना.
आपल्या घरी जर 10-5 सेवक आले का नाही 2-4 दिवस,
हो ना.
तर त्या घरवाल्याची काही खरं नाही. पण आई कधीही रागावली नाही आणि बाबाचा विरोध केला नाही हो. उलट बाबा जर रागावले तर आई त्या सेवकांना सांभाळायची, त्यांचे सांत्वन करायची. अशी आपली मातोश्री वाराणसी आई होती. हो माया देऊन देऊन गाई परी, लेक गरीब घरची हो, केले बाबाचे स्वप्न साकार. अन जशी वाराणसी माऊली, तिचे सेवकावर लई उपकार, तिचे आम्हावर लई उपकार.
बाबाची सावली, जीवनभर कष्ट केले फार. जुमदेव बाबाची सावली, जीवनभर कष्ट केले फार. तसे वाराणसी माऊली, तिचे सेवकावर लई उपकार, तिचे आम्हावर लई उपकार.
हो जुमदेव बाबाची सावली, आणि कष्ट केले जीवनभर फार. अन जशी वाराणसी माऊली, तिचे आम्हावर लई उपकार, तिचे आम्हावर लई उपकार.
जुमदेव बाबाची सावली, जीवनभर कष्ट केले फार. जुमदेव बाबाची सावली, जीवनभर कष्ट केले फार. तसे वाराणसी माऊली, तुझे सेवकावर ये उपकार, तुझे आत्मावर ये उपकार.
आईची परिस्थिती गरीब होती हो.
हो ना.
बाबाची परिस्थिती गरीब होती दादा. एक सुंदरसा लुगडा बाबा विणायचे. बाबांनी सर्व प्रकारच्या नोकऱ्या केल्या, ठेकेदारीमध्ये केली, सोन्याच्या दुकानात केलं दादा.
हो ना.
पण तिथं बाबाला बैमानी दिसली आणि बाबाला ते सहन झाले नाही दादा. म्हणून बाबांनी त्या नोकऱ्या सोडल्या आणि आपल्या वडिलोपार्जित धंदा, एक सुंदर असं लुगडं विणणे आणि बाजारामध्ये विकणे आणि आलेल्या पैशामध्ये आपला परपंच करणे. बाबांनी आपल्याला सांगितले दादा, परपंच करून परमात्मा करा.
बरोबर ना.
जर तुम्ही परमात्माच करत राहाल तर परपंच वाया गेल्याशिवाय राहणार
नाही.
म्हणून दादा परपंच करा, पण परपंच कसा करायचा? बाबाच्या तत्व शब्द नियमाच्या आधारे करायचा दादा. आपण जर बैमानी करून जर परपंच केला तर आपला काही खरं नाही दादा. आईने गरीब परिस्थितीमध्ये पहा आपला मुलगा घडवला. डॉक्टर मनोज डोबरीकर आज अमेरिकेमध्ये दादा डॉक्टर आहे आणि 7व्या क्रमांकावर प्राध्यापक आहे दादा.
हो.
म्हणून त्या आईसाठी माझं काय म्हणणं आहे? मायेची ममता कळेना कुणाला, हो हो हो, मनोरथ आले जुमदेवजीच्या कुळाला.
आले जुमदेवजीच्या कुळाला, मनोरथ आले जुमदेवजीच्या कुळाला.
मायेची ममता हो, मायेची ममता न कळली कुणाला, हो हो हो, मनोरथ आले जुमदेवजीच्या कुळाला.
आले जुमदेवजीच्या कुळाला, मनोरथ.
आले जुमदेवजीच्या कुळाला.
त्याने खूप शिकावे आणि विजयी व्हावे.
त्याने खूप शिकावं आणि विजय व्हावं.
त्याने खूप शिकावे आणि विजयी व्हावे.
त्याने खूप शिकावं आणि विजय व्हावं.
हो इच्छा आई ममतेची होती मनी. काय म्हणते दादा? त्याने खूप शिकावे आणि विजयी व्हावे. हो इच्छा आई ममतेची होती मनी. हो केले डॉक्टर, हो केले डॉक्टर तिने पोराला. हो खूप साधुनी गरिबी संसार, हो खूप साधुनी गरिबी संसार. अन जशी वाराणसी माऊले, तिचे आम्हावर लई उपकार, तिचे आम्हावर लई उपकार.
जुमदेव बाबाची सावली, जीवन मरण कष्ट केले फार. जुमदेव बाबाची सावली, जीवन मरण कष्ट केले फार. जसे वाराणसी माऊली, तिचे सेवकावर लय उपकार, तिचे आम्हावर लय उपकार.
हो ओ किती गुण गाऊ या बाबाच्या चरणी. हो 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 हो. हृदय भरून येतो ग मायेच्या स्मरणी.
हृदय भरून येतो या मायेच्या स्मरणी, हृदय भरून येतो या मायेच्या स्मरणी.
किती गुण गाऊ, हो किती गुण गाऊ ग बाबाच्या चरणी. हो हो हो. हृदय भरून येतो ग मायेच्या स्मरणी.
हृदय भरून येतो या मायेच्या स्मरणी. हृदय भरून येतो या मायेच्या स्मरणी.
जागुनिया कर्माला, मानव धर्माला.
जागुनिया कर्माला, मानव धर्माला.
जागुनिया कर्माला, मानव धर्माला.
जागुनिया कर्माला, मानव धर्माला.
हो तिने जीवन जीवन केले हो दान. पाहते आईनं आपले आयुष्य त्या बाबा जुमदेवजीला दिले हो. कशासाठी दिले? आम्हा तुम्हा सेवकाचे दुःख दूर करण्यासाठी. बाबांनी एकही रुपया आपल्याकडून घेतला नाही, फुकटामध्ये कृपा दिली दादा. आणि मार्गदर्शकाला सुद्धा तीच शिकवण आहे. आमच्या गावामध्ये मार्गदर्शक श्रीमान नत्तूभाऊ गोगुसकर, त्यांच्या हाती जे कच्चीचे सेवक आहे दादा. आपण म्हणतो या मार्गामध्ये पाणी का सुपारी नाश्ता सुद्धा जमत नाही, खरी गोष्ट आहे.
बरोबर.
मार्गदर्शकाला कच्चीच्या सेवकाकडून चाय नाही, पाणी नाही, सुपारी नाही दादा. एवढे महान कार्य आहे दादा. आमच्यासोबत कितीतरी कमीत कमी 2003-4 पासून हा भजन मंडळ आहे. कितीतरी गावला ते भजनासाठी आमच्यासोबत आले.
हो ना.
पण कच्चीचा जर घर सापडला दादा, तर उपाशी तलतलत आले हो.
हो, हो ना जी.
पण कोणाच्याही घरी जेवण केला नाही, नाश्ता केला नाही. आणि ज्या ठिकाणी पक्कीचा सेवक भेटला त्या ठिकाणी त्यांनी जेवण केलं. फोटोला सेवकासोबत येतात तर स्वतःचे तिकीट स्वतः काढतात दादा. माझ्या गावातील दुसऱ्या क्रमांकाचे सेवक आहे आणि मार्गदर्शक आहे दादा, अनुभवी सेवक आहे. म्हणून या मार्गाची निष्काम सेवा आहे.
हो.
आमच्या गावामध्ये बाबा जुमदेवजी आले होते.
बरोबर.
आम्ही त्यावेळेस मार्गात नव्हतो. मला वाटतं मी चौथीत वगैरे असेल. बाबा जुमदेवजी आमच्या गावाला आले होते. त्यावेळेस मी बाबा जुमदेवजीला पाहिलं, त्यांचं मार्गदर्शन पाहिलं. सेवक किती होते? फक्त तीन किंवा चार घराचे दादा. पण एका सेवकाची फार मोठी चूक होती आणि ती चूक सोडवण्यासाठी बाबा आमच्या तारणा गावाला आले होते दादा. म्हणून बाबाची निष्काम सेवा आहे आणि म्हणून आपण सर्व सेवक शब्दावर उभे आहोत, शब्दावर दादा सुखी झालो. तो परमेश्वर शब्दावर सुखी आहे, उभा आहे. चंद्र सूर्य जोपर्यंत आहे दादा, तोपर्यंत हा परमेश्वर आपल्या पाठीशी उभा आहे. म्हणून काय म्हणणार आहे?
काय म्हणणार आहे?
हो तिने जीवन जीवन केले हो दान माझ्या आईच्या चरणावर.